राधे काय काय सांगू.
तर मंडळी परत एकदा आपण तुमच्यासमोर आलोय, कारण आता आहे ना आपण चाललोय मस्त अनिकेतच्या घरी आहे ना. अनिकेतच्या काकीने मस्त नाश्ता केला, म्हणजे कांदे वगैरे केलेले. सकाळी चहा प्यायलो, त्याच्यानंतर आम्ही फ्रेश वगैरे आता झालो. सकाळी सकाळी आल्याला चहा प्यायलो आहे ना रे.
होय होय,
त्याच्यानंतर आता थोडा एक फेरफटका मारला आणि नंतर फ्रेश झालो, मस्त आंघोळ वगैरे केली. आणि आता आम्ही निघालोय, नाश्ता वगैरे केला आणि आम्ही निघालोय आता त्यांच्या गावच्या मंदिराकडे. त्यांचं गावचं मंदिर आहे त्यांचं, ते बघूया. आणि त्याच्यानंतर मग थोडंसं इकडे अजून गावामध्ये फेरफटका मारूया आणि नंतर मग आपल्याला त्या कार्यक्रमामध्ये जायचं आहे. तर त्याच निमित्ताने आम्ही थोडेसे बाहेर निघालो, मस्त गाडी वगैरे घेतली आहे, छान वाटतंय. चला जाऊया, बघूया गावचं मंदिर वगैरे कसं आहे काय. ठीक आहे, भेटू आपण तिकडे डायरेक्ट
डायरेक्ट डायरेक्ट गाव देवळात.
आमच्या देवळामध्ये,
आमची आमची
काटवली बस स्टॉप. आणि बघा इकडे.
ही आमची स्थान आहे या साईडला.
अच्छा
स्थानावरती आल्यावरती जाऊया, तिथे आपला कार्यक्रम आहे ना तिकडे आहे त्या साईडला.
हां, अच्छा अच्छा ठीक आहे. म्हणजे जिथे आपला कार्यक्रम आहे तिथे मग आपण जाऊन यायचं, जस्ट बघून येऊया, आहे की नाही.
हा
गेट मारायचं गावामध्ये पूर्ण आपल्याला काय वाटतंय बघा ना मंडळी, धूक बघा वरती बघा, एकदम तुम्हाला ते धुक्यामध्ये दिसत नसणार, पण वरती धुक्यामध्ये ना एकदम सह्याद्री बघा त्या कोपऱ्यात समोर.
ही घागवाडी हा पूर्ण पूर्ण सह्याद्री आहे.
आता बघूया आपण पुढे गेलो आपल्याला दिसेलच. मस्त बघा हिरवगार वातावरण, काय वाटतंय. निसर्गाची पाहून किमया सारी धरती सुखावली, निसर्गाची पाहून किमया सारी जनता सुखावली, सह्याद्रीच्या कुशीत वसल माझ गाव काटवली, सह्याद्रीच्या कुशीत वसल माझ गाव काटवली.
तुझं नशीब असेल तर तुला टिकलेश्वर पण दिसेल,
हा ते तर आहेच,
पण आता माझ्यामध्ये ढग आहेत, पण बघूया चल, नशीब असेल तर दिसेल तुला.
बघूया ट्राय करूया.
गेलाच ना कधी टिकलेश्वरला?
नाही टिकलेश्वरला नाही, एक वेळ येईन मी परत आता, आहे की नाही, भारी वाटतं.
हा.
तेव्हा आपण फिरू टिकलेश्वर वगैरे, तेव्हा सगळे ओमीला वगैरे सगळ्यांना घेऊन येऊ, प्रतीक वगैरे.
आणि आणि टिकलेश्वरवर ना हे आमचं मंदिर दिसतं.
हा ना,
हा पूर्ण गाव दिसतं आमचं. तेव्हा टिकलेश्वर.
अच्छा ती टेकडी का?
येस,
अरे बापरे, काल खतरनाक आहे रे.
तेव्हा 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 तिकडे ते बघ, सॉरी ते नाही, ते ते तेव्हा ते, हा हा
समजलं समजलं, ते पुढचं ना, पुढचं डोक समजलं.
ते बघ ते
हे आहे यांच्या काटवली गावचं मंदिर,
ग्रामदेवतेचा.
ग्रामदेवतेचं मंदिर. आणि त्या कोपऱ्यात आहे बघा, त्या कोपऱ्यात आहे ना
इकडनं इकडनं दाखव, इकडनं दाखव.
तर मंडळी बघा, हा जो हा सर्कल दिसतोय ना, बरोबर ना, हा सर्कल आहे तो टिकलेश्वरचा आहे आणि हे काटवली गावचं ग्रामदैवतेचं मंदिर आहे.
हा
इथून आपण आज लुक बघूया. जर आपल्या नंतर आपण येऊ ना तर प्रत्यक्ष तिथपर्यंत आपण पोचू आणि तिथपर्यंत तुम्हाला व्हिडिओ वगैरे दाखवू आपण. तिथे परत मार्लेश्वर वगैरे फिरू. पण आता इथून जर बघायला गेलात ना तुम्ही बघा, तो पूर्ण तो तिथला डोंगर आहे ना पूर्ण धुक्यात. आता तिथे गेलो तर काय वातावरण असेल ना, खतरनाक ना,
वात पूर्ण पूर्ण धुकं असं ढग आहेत ना, ढग असे जवळ आले दिसतात पूर्ण पूर्ण.
एकदम खतरनाक वाटत असेल ना.
आणि आम्ही लास्ट टाइम जेव्हा आलो होतो ना तेव्हा पावसाचं वातावरण होतं, पण धुकं नव्हतं त्यावेळेला.
हां
पण आत्ताच्या वेळेला आहे ना पूर्ण धुकं आलं ना, स्टार्ट झाला होता तेव्हा आपलं कसं थोडा म्हणजे तेव्हा पूर्ण टेकून जातात ना त्यांना एकदम पूर्ण मजा असते.
बरोबर. ते त्यावेळी कसं रे पाऊस पण स्टार्ट झाला होता, आता एकदम वातावरण वेगळंच आहे. बघ ना तिकडे ते ढग वगैरे बघ ना, कसे ढग बघ ते बघ, आता बघा टेकून जातात एकदम भारी, खतरनाक खतरनाक वाटतं
आणि वरती 12ही महिने पाणी असणारे 7 कुंड आहेत वरती.
वरती ना.
हा, 12ही महिने पाणी असतं त्यांना.
महादेवाचं देवस्थान आहे ना तिकडे, बरोबर.
महादेवाचं देवस्थान आहे. आणि तिकडे आपल्या म्हणजे आपले महाराजांचे मावळे आपले ते तिकडे घोड्यांना पाणी पाजवायसाठी तिकडे यायचे वरती वरती म्हणून.
हां वरती, अच्छा अच्छा. म्हणजे एक जागृत देवस्थान तसंच तसं आहे, बरोबर.
हा, आणि त्यावेळेला ते हो जागृत देवस्थान, जागृत देवस्थान आपल्या इतिहासाच्या काळापासून ते मंदिर आहे.
नाही मी पण भरपूर आहे टिकलेश्वर तर भरपूर ऐकलंय, भरपूर ऐक म्हणजे नाव भरपूर आहे त्याचं बघण्यासारखं. म्हणजे आपल्या पूर्वजांनी जे पूर्वजांपासून जे स्थापित आहे ते आपल्याला तिथे जाऊन बघायचं आहे.
आणि तिकडे जे पाणी पिशील ना तू, आपल्या नळाचं पाणी पूर्ण बिसलरीचं पाणी फेल आहे तिकडे, एवढं थंड पाणी, गार पाणी आणि फ्रेश पाणी, तू विचारच नाही करू शकत.
एकदम एकदम फ्रेश,
त्या तिकडचं जे पाणी पिशील ना तुझी तहान पूर्णपणे एकदम निघून जाणार, शांत एकदम, पूर्ण जीव शांत.
बरोबर. शांत, जीव शांत एकदम, एक नंबर. असे आपल्या कोकणामध्ये भरपूर अशी ठिकाणं आहेत, मंदिर आहेत. तर आणि ते आपल्या जवळच्या आसपास, आपल्या जवळपास आहेत ती सगळेजण तुम्ही पण फिरून घ्या मित्रांनो.
जवळपास आहे.
एवढंच आयुष्य आहे, आयुष्यामध्ये अजून काय पाहिजे, आयुष्य जगून घ्या, दुसरं काही नाही आयुष्यामध्ये. तर जाऊया. भक्ती गावाने दाविली, देव केदारलिंग उभा पाठीशी. भक्ती गावाने दाविली, सह्याद्रीच्या कुशीत वसलं माझं गाव काटवली. सह्याद्रीच्या कुशीत वसलं माझं गाव काटवली. तर मंडळी आता इथून हे बंद आहे, तर तुम्हाला थोडक्यात दाखवतो, बघूया दिसेल का. हे बघा, हे आतमध्ये मंदिर आहे आणि हे बघा असं मंदिर आहे. आपण लास्ट गाण्याच्या ह्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल गाण्यामध्ये.
चला बघतो आपलं हे रामदेशाचं मंदिर तुम्ही बघताय
सुंदर. इकडे बघा, इकडे पण आहे. I think हे काहीतरी देवीचं नाव असू शकतं. इकडे गणपती बाप्पाची मूर्ती आहे. इकडे नंदीदेवांचं स्थान आहे.
परिसर आहे.
सुंदर आहे परिसर. आजूबाजूचा परिसर बघण्यालायक आहे ना. आजूबाजूचा परिसर आहे ना, बघण्याच्या दृष्टिकोनाने खूप सुंदर. तिकडे पण छान छान मूर्ती आहेत छोट्या छोट्या अशा बघायला मिळत आहेत आणि छान वाटतंय वातावरण.
वाडीतील म्हणजे गावातील वाडी गणेश मंडळ यांनी आमंत्रण केले आम्हा दोघांना. भाऊ आले आपल्या गावीच पहिल्यांदाच.
नमस्कार नमस्कार.
कसं वाटलं आमचं गाव बाबा?
एक नंबर वाटलं आणि मस्त आता मंदिराचं दर्शन, मंदिरामध्ये दर्शन घेतलंय, पण खरंच खूप छान वाटलं इकडे काटवली गावामध्ये येऊन. यायचं कारण म्हणजे कसं म्हणजे तुम्हाला सांगतो थोडक्यात. काय आपला नंतर कार्यक्रम होणार आहे. तर कार्यक्रम म्हणजे एवढा असं मोठा असा कार्यक्रम नाही, परंतु माझ्यासाठी तो खूप मोठा आहे. कारण कसं सांगतो तुम्हाला, ही जी बोलतात ना गायनाची आवड किंवा मी आता मला लोकं गायक गायक म्हणायला लागले, परंतु ह्याच्या आधी मला असं काहीच नाव नव्हतं. कारण मी या क्षेत्रामध्ये असं कुठे कधी बघितलंच नव्हतं या दृष्टिकोनाने. कारण मी लहानपणी आहे ना, म्हणजे आपल्या गावी नमन वगैरे व्हायचे, नमन वगैरे, नमन नाच वगैरे आपल्या डबलबारी व्हायच्या. मी लहान होतो त्यावेळी काय कसं माहीत आहे, मी डायरेक्टली आहे ना, म्हणजे ते नमन किंवा नाचमध्ये असे डबल गाणं झालं की दुसऱ्या दिवशी गाणं ते पूर्ण माझ्या पाठांतर असायचं, म्हणजे मी ते गुणगुणायचं. नंतर मग असं करता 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 आहे ना, म्हणजे नंतर मुंबईला शिक्षण घ्यायला गेलो 8वीला. त्याच्यानंतर मग ह्या कसं माहिती मुंबईला गेलो, मग हे क्षेत्र थोडं लांबच राहिलं, म्हणजे नमन वगैरे सगळं लांब राहिलं. कारण गणपतीला फक्त आपण तेव्हा फक्त मी गाणी वगैरे असे हे करायचो.
गावाला या निमित्ताने आलेलो
पण नंतर आहे ना, आता मुंबईला गेल्याच्या नंतर आहे ना, म्हणजे ती माझ्यामध्ये तर कला हो, माझ्यामध्ये ना ती आवड निर्माण होत गेली की गायनाचा आपला छंद आहे, मला गाणी येतात, मी का मी म्हणून आहे.
या परत म्हणजे बोलवलं गाणं आपण आहे
तर मी असं करता करता छोटे रील्स वगैरे बनवत निघालो. मग लोकांचा मला प्रतिसाद भेटला चांगल्या प्रकारे की तुझा आवाज छान आहे वगैरे असं तसं, म्हणजे मला लोकांचे कमेंट्स चांगले चांगले यायला लागल्या. मग बोलतात ना, कमेंट्स चांगले यायला लागले की मग आपल्यामध्ये ती अजून एनर्जी येते, आपल्यामध्ये ती अजून शक्ती येते की आपल्याला ती जाणीव होते की काय आपल्यामध्ये काहीतरी आहे म्हणून आज लोकांना ते आवडते किंवा लोकं म्हणतात की खूप छान करतोय. सो त्या दृष्टिकोनाने मी मग हळूहळू हळूहळू एक एक टप्पे पायरी पुढे गेलो. मी स्वतःहून पहिलं माझं गाणं काढलं गणपतीचं, त्याच्यानंतर मग दुसऱ्या वर्षी गाणं काढलं. त्याच्यानंतर ह्या एक दोन वर्षामध्ये माझ्या याच्यातून ना अशी म्हणजे माझ्या मित्रांकडून किंवा असे माझे जे नातेवाईक त्यांच्याकडून गाण्याचे मला हे यायला लागले. आणि नॉर्मली मला नमनासाठी पण कॉल आले होते, पण जॉब वगैरे असायचं त्याच्यामुळे मग ते ॲडजस्टमेंट होत नव्हती. त्याच्यामुळे मी बोलतात ना तिकडे हे नाही घेतलं, कारण एखाद्याला फसवण्याचे दृष्टिकोन आपल्याला पटत नाही. कारण आज 2 शो मुंबईला करायचे, नंतर गावचा शो मला जमणार नाही ते पटत नाही, म्हणून मी सगळं थांबवलं.
बरोबर आहे. हो काका नमस्कार.
आणि त्याच्या म्हणून मी ह्या क्षेत्रामध्ये जास्त घुसलो नाही, कारण हे क्षेत्र फक्त मी माझी कला, माझी आवड आहे, त्या आवडीने मी जितकं जपता येईल तितकं मी जपण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि असंच माझं जे गायनाचं जो तुम्ही जो मला सपोर्ट करताय गायक म्हणून, आज जे मला नाव तुम्ही दिलं, माझं ह्याच्या आधी फक्त नाव अजय भायजे होतं. त्याच्यानंतर माझा यूट्यूबचा चॅनल चालू केला, यूट्यूबच्या चॅनलला माझं नाव दिलं अजय भायजे कोकणचा सुपुत्र. त्याच्यानंतर आत्ता दोन वर्षामध्ये मला म्हणजे असं मी म्हणत नाही, पण खूप छान वाटतं की माझे वडील वगैरे गाणं अशी म्हणायचे, गायक वगैरे नॉर्मली गाणे वगैरे असे म्हणायचे ते ढोलकी बिलकी सगळे वाजवायचे. पण आत्ता मला नॉर्मली आत्ता आता कुठेतरी म्हणजे असं स्वतःला वाटतं की हां, आपल्यामध्ये जी कला आहे ना ती खरंच आज माझं कशी काय कशीही असू दे, परंतु ती लोकांनी माझ्यापर्यंत माझी कला मला दाखवून दिली लोकांनी की तुझ्यामध्ये काहीतरी आहे, तू करू शकतोस. आणि त्याच निमित्ताने मग मी पुढे त्या दृष्टिकोनाने त्या गायनाकडे बघत गेलो आणि लोकांनी आज मला एक नाव दिलं की गायक अजय भायजे. मी म्हणत नाही की मी गायक मोठा आहे किंवा काय, परंतु हा जो लोकांनी जे मला नाव दिलं आहे ना ते नाव मी फक्त लोकांसाठी आणि माझ्या कलेसाठी मी आयुष्यभर जपत राहणार आहे. जोपर्यंत माझ्यामध्ये ही कला आहे तोपर्यंत मी करत राहणार आहे आणि ती लोकांपर्यंत पोचवत राहणार आहे. तुमचा जितका सपोर्ट भेटेल मला तितका माझ्यासाठी खूप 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 म्हणजे बोलताना खूप मोठा आहे. तर कसं असतं माहिती आहे, आजचा जो काय असणार आहे छोटा मानपान काही असेल ना माझ्यासाठी खूप मोठा असणार आहे, कारण माझ्या आयुष्यातला हा पहिला असा कार्यक्रम असणार आहे. जसा आपला कार्यक्रम झाला की त्याच्यानंतर मी घरी जाणार आहे, घरी गेल्यावर आजीला वगैरे भेटणार आहे आणि तिथून मग मुंबईला जाणार आहे. हा असा प्रवास असणार आहे. तर तुम्ही सगळे आपल्या चॅनलमध्ये बघालच, पुढे व्हिडिओ कंटिन्यू करत राहणार, बघत राहा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला भाऊ पण ब्लॉग करतोय,
चालू आहे, चालू आहे आपलं पण.
ब्लॉगिंग चालू आहे त्याची पण, त्याला पण त्याचा पण चॅनल आहे
आपलं ओढ कोकणाची,
ओढ कोकणाची, त्याची पण लिंक तुम्हाला आपल्या मागे पण दिले मी माझ्या यूट्यूबच्या चॅनलवरती, दोघा तिघांचे ID आहेत.
आपलं गाणं पण पडलेलंच आहे.
गाणं पण हां आता तर गाणं दिलं ते पण त्याची पण लिंक सगळ्यांना मी शेअर केले. तर त्याच्याच चॅनलला ते गाणं आहे, तर त्याला देखील तुम्ही जास्तीत जास्त सपोर्ट करा, त्याच्या चॅनलला शेअर करा, लाईक करा. कारण कसं आहे, कोकणातले जेवढे पण यूट्यूबर, माझी एकच मी पहिलं पण सांगतो, कोकणातले सगळे यूट्यूबरांना वरती आणा, सगळे यूट्यूबर्स आहेत ना त्यांना सगळ्यांना लाईक शेअर सपोर्ट करा. हे चंडिकाचं मंदिर आहे ना?
हो, चंडिका देवीचं.
मंडळी हे बघा, मस्तपैकी आम्ही गाडी घेऊन निघालेलो घरी परत रिटर्न, आणि इथं मध्ये आम्ही आता मध्येच अडकलोय.
आणि आता अटकलोय मध्येच.
छत्री पण केवढी आहे बघा, त्या छत्रीत मी मावत नाही, मी तर हा काय मावणार आहे हा? आणि मस्त गाडीला आंघोळ, गाडी भरपूर दिवस झाले मस्त सुकी होती, आज आंघोळ घातली गाडीला.
सुकी होती.
तर आता ना पाऊस गेला, गेला पाऊस गेला, जरा जाऊ दे, अजून जाऊ दे जरा
जरा राहू दे पाऊस खायला. अडकलो, आले आले इकडेच अडकलो.
मस्त. काका नमस्कार, काय मग कसं चाललंय कोकणात?
हा
एकदम मजेत?
मजेत.
गुराकडे आलात? हे सगळी तुमचीच आहेत?
गाणं बघा.
हे गुरु सगळी तुमचीच?
होय.
कोकणात राहून आपल्या गावात राहून काहीतरी पाहिजे, बरोबर का नाही? एकदम सकाळ सकाळ काय करणार? चालेल चालेल, सावकाश सावकाश.
चालेल, चला या.
पण आपली कोकणातले ना, कोकणामध्ये अशी आपली आपली मंडळी, कोकणातली मंडळी यायची. कसं माहिती आहे काय, मन आहे ना, मन माणसाचं मन आहे ना, कोकणातलं माणसाचं मन ह्याच्यामध्ये रमलेलं असतं.
माणूस की माणूस,
गाई वासरे किंवा काहींच्या घरी कोंबडी वगैरे असतात किंवा असं काही काहींच्या घरी आहे ना, असं काही ना काहीतरी आहे हे ज्याच्यामध्ये माणसानं गुंतून गेलेला असतो.
कोंबडी.
काही काहींच्या घरी शेती असते, काही काहींच्या घरी काही भाजीपाला कोण करतो, काही काहींचा वेगळाच व्यवसाय असतो. त्या व्यवसायामध्ये आनंद गेलेला असतो. कारण कोकणामध्ये आता ना जास्त करून नाही मंडळी राहत आहे. माझ्या मित्रांना एकच सगळ्या हे आहे की ठीक आहे, आतापर्यंत तुम्ही गेला असेल, पण मला वाटत नाही याच्यापुढे काय आपलं मुंबईमध्ये काय आहे म्हणून. तर प्रत्येकाने गावामध्ये, गाव आपला हा ठेवलाच पाहिजे आपल्यासोबत. गावामध्ये येऊन जाऊन राहा. आपली वस्ती आपली जी गावाला आहे ती कायम तर त्याला मारू नका आपल्या दाराला. भले तुम्ही सणासुदीला या, आपण या, एवढंच.
सानेवर जाऊन बघून काय काय हरकत आहे.
तर मंडळी हे बघा, या साईडला आहे ना इकडे भात लावणीचा काय हे चालू आहे. तर तिकडे आता भात लावणी चालू आहे आणि आज नेमकं ऊन पण पडलं आहे. थोडा पाऊस असला ना की भात लावायला अजून मजा येते. चिखल असते, वरून पावसाची सर चालू असते. तर आता प्रत्येकाच्या गावोगावी की कोकणामध्ये हेच चालू आहे. शेतीची कामं जेवढे लवकर लवकर उरकायचं बघतात, कारण आता पाऊस कमी आहे. गणपतीमध्ये पाऊस बघ यावर्षी भरपूर पडणार आहे.
भरपूर. तेव्हा तिथून शेतातनं पाणी येतंय बघ वरनं, तेव्हा तिथलं.
हां, ते बघ तिकडे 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 ना दिसतंय बघा इथे इथे.
हा
आणि इकडे मस्त बघा राजा आणि सर्जासारखी दोघांची जोडी आहे.
तेच तिथे पाझर ते, तेव्हा तिथून ते पाझर तिकडे येत आहे, तिथून तिकडे, तेव्हा त्या त्या चोंड्यात बघ तिथं त्या.
आणि तिथून खाली येते, खाली त्या दिसत त्या मुशीतून येते. सर्जा आणि राजाची जोडी आहे बघा कशी.
ही कुठं घुसली राणी?
तर मंडळी आता आम्ही सगळे दोघं पण आम्ही तयार वगैरे झालोय मस्तपैकी. हे बघा अनिकेत आहे आणि जस्ट अनिकेतच्या घरून आम्ही तयार झालोय आणि आता आम्ही त्या सानेवर निघालोय जिथे आपला कार्यक्रम आहे आणि छोट्या मुलांचा तिकडे कार्यक्रम आहे, कसा काहीतरी आहे. तर जाऊया बघूया आता आपण तिकडेच निघालोय. असे आपण तयार झालोय आता आणि तिकडेच निघालोय. तिकडे सानेवर गेल्यावरती अनिकेत पण शूट करेल नॉर्मल. तिकडे भरपूर जण येणार आहेत. चला.
मुलांना आल्यावरती घरी आले.
विद्यार्थ्यांना शालेय शैक्षणिक साहित्याचं वाटप या ठिकाणी करण्याच्या शुभप्रसंगी रत्नागिरी जिल्हा परिषदेचे स्वागत करूया. यांच्या समवेत उपस्थित असलेले आमचे सगळे चाकरमणी आणि त्यांचे मित्रमंडळी, गावातील पदाधिकारी, गणेश मंडळ काटवली गाववाडी यांच्या वतीने विद्यार्थी कल्याणकारी संस्थेच्या मार्फत या भेटवस्तू प्रतिवर्षी आपण प्रदान करत असतो. सन्माननीय ॲडव्होकेट सचिन दादा कदम या ठिकाणी उपस्थित आहेत. स्वागत आहे आपलं देखील. आपण कृपया व्यासपीठाच्या मागे यायचे. सन्माननीय सुनील दादा कदम या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं देखील स्वागत.
मंडळी, आत्ताच या गावचा कार्यक्रम झाला आहे. छोट्या मुलांना वयापुरती पुस्तकं वगैरे वाटप केली आणि तिथे आपल्या देखील निमंत्रण दिलं होतं, तर आपण देखील तिथे गेलो होतो, आपला देखील सत्कार केला. आणि हे बघा छोटी छोटी मुलं,
तेव्हा त्या वाट्यात ना जात आहेत.
हां,
आमची जुनी वाट आहे ती.
सगळी शाळेतली छोटी मुलं ती बघा चालले त्या वाटेने. आता घरी चालले सगळेजण, एकदम खुश झाले. सगळ्यांना वह्या पुस्तकं वगैरे, टिफिन बॉटल्स वगैरे भेटले, त्याच्यामुळे
ये ये आरामात.
सगळेजण खुश होते. बघा शाळेतले हायस्कूलचे मुलं असते त्यात. हा बघा याच्याकडे बघा जरा, याच्याकडे बघा.
काय रे,
काय रे खुश झाले काय? बघितलं सगळ्या पोरांचा जल्लोष बघितला का, आनंद बघितला, चेहऱ्यावरती आनंद होता ना, तोच काय त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आहे ना, हाच समजून हेच समजून जायचं की त्यांना शिक्षणाची आवड आहे की नाही. बस.
तळेवाडीतली पोरं आहेत हा, तळेवाडीतली पोरं.
ग्रामपंचायत तंटामुक्त.
तर चला आता आपण जाऊया पटापट अनिकेतच्या घरी आणि पटापट जाऊन फ्रेश होऊया, थोडं फ्रेश होऊन जेवूया आणि आपण परत आपल्याला घरी निघायचं आहे. म्हणजे रात्री आपल्याला परत मुंबईला निघायचं, त्याच्यामुळे आता डायरेक्ट भेटूया आपण अनिकेतच्या घरी. तिथून जेव्हा निघू तेव्हा. बाय.
वर आहे ते नदीवरचा तो.
तर मंडळी आम्ही आता अनिकेतच्या घरी गेलो होतो आजचा दिवस आणि आम्ही आता चाललो आहे, मी माझ्या घरी चाललो आहे, गावी चाललो आहे आणि हा त्याच्या मामाच्या गावी.
आणि मी चाललोय देवरुखला माझ्या मामाकडे.
तर मस्त जेवलो बिवलो, आता कपॅसिटी नाही आहे. आता अनिकेतचे काका आहेत, त्यांच्या कारमधून आम्ही देवरुखला जाणार, तिथून मी ST पकडून जाणार तुरळला आणि हा जाणार देवरुखमध्येच त्याच्या मामाच्या गावी.
बोलायची कॅपॅसिटी नाही. वरची आई
तर चला
ती संगमेश्वरला जायची ना वरती. हा,
आपण मस्तपैकी कारमध्ये बसलो आता. देवरुखला जाईपर्यंत आपण या कारने, अनिकेतच्या काकांच्या कारने प्रवास करणार आहे मंडळी.
सीट बेल्टचा लावायचं ना.
आणि तिथून पुढे बसने किंवा काही आपल्याला भेटेल त्याने आपण प्रवास करणार आहेत. तर चला आपण निघूया आता फटाफट फटाफट जायचं आहे. ऑलरेडी वाजलेत 2:30. आपण 2:30, 3, 3:30, 4पर्यंत घरी पोहोचू आरामात. तर फायनली म्हणजे आपण आता देवरुख डेपोमध्ये पोहोचलो.
आयफोन
हा बघा अनिकेत कंटाळला आता, आता मला सोडायला आला तो.
सोडायला आलो याला.
आणि इथून मी बस पकडून जाणार आहे संगमेश्वरला, संगमेश्वरमधून परत जायचं आपलं तुरळला. आता बसची वाट बघतोय, मी पण थकलो आहे आता पूर्ण. इथे थकलो आहे जरा, तुरळला गेलो की चेहऱ्यावर आनंद येईल, कारण माझ्या घरी जायचं परत. <laughs> आणि आपण आणि रात्री आम्ही दोघं पण सोबतच मुंबईला जाणार आहे. आता बसची वाट बघतोय, बस आली की लगेच जाणार. आता देवरुख डेपोमध्ये आपण. हे बघा
रात्री रिटर्न कोकण कन्या.
फायनल आपण बसमध्ये बसलो मित्रांनो आणि अनिकेत पण आपल्याला सोडून गेले. आता संध्याकाळी परत भेटणार तो आपण. आम्ही एका ट्रेनने जाणार आहे आणि इथून जाणार आहे संगमेश्वर, तिथून जाणार आपण तुरळला. एकंदरीत आजचा प्रवास जो होता, आज जो आपला सत्कारचा वगैरे कार्यक्रम होता तो तिथे पार पडला आणि आता घरून कॉल आला तर घरी जाणार, घरच्यांना सगळ्यांना भेट देणार आणि नंतर अनिकेत थांबला तिकडे, दाखवतो तुम्हाला. तर फायनल म्हणजे आपला देवरुखातून आपला परतीचा प्रवास चालू झाला आहे आणि अनिकेत बघा वाट बघतोय.
चल बाबा, संध्याकाळी फोन करा. तर अनिकेतला बाय बाय केला आपण, संध्याकाळी भेटेल आपल्याला परत तो. चला, जास्त चार्जिंग नाही आपल्याकडे, त्याच्यामुळे आपण नॉर्मल शूट करूया आणि त्याच्यानंतर संध्याकाळी थोडी चार्जिंग वगैरे करून बाकीचे काही शूट असेल तर संध्याकाळी करूया. तर फायनली म्हणजे आपण आहे ना संगमेश्वर डेपोमध्ये उतरलो आहे आणि इथून आता आपल्याला जायचं आहे तुरळला. आता बघू इथे कोणती गाडी भेटते आपल्याला, तसं आपल्याला तुरळला जायचं आहे. वाटत नाही लवकर आपल्याला भेटेल. ओके, ट्राय करूया. मी पण आता थोडा हे झालं, थकल्यासारखं झालं आहे. ट्राय करूया. ट्रॅव्हल्स वगैरे असेल बघा, ट्रॅव्हल्स नाही आपल्याला, ट्राय करूया. फायनली म्हणजे आपण इथून आहे ना ट्रॅव्हल्स पकडले छोटी आणि ट्रॅव्हल्सने चाललो आता तुरळला. तुरळवरून तिथून आपण काहीतरी करून आपल्या घरी जायचं, म्हणजे चालत तरी जाऊ, नाही तर मग रिक्षा किंवा काही कोणाला तरी बोलू, इथून घरी जायचं. जाम थकलो आहे आणि जाऊन थोडा आराम करणार आहे मस्त. आज आराम करणार थोडा जाऊन, त्याच्यानंतर थोडं इकडे तिकडे फिरणार आणि त्याच्यानंतर मग रात्री पुन्हा मुंबईला जायचं. चला.
व्हिडिओ कॅमेरा आहे ना.
तर मंडळी फायनली आहे ना आम्ही आता तुरळला माझा भाऊ घ्यायला आला मला बघा सुधाकर, आणि आम्ही दोघं आता जस्ट घरी पोचतोय. हे बघा इकडे हे आमचीच आहेत, त्यांना घेतो व्हिडिओमध्ये.
म्हणजे हे आहे. हां हां जी.
आणि बघा काकीने आहेत पुढे, तुम्हाला दाखवतो. हे बघा डोक्यावर सगळे हे घेऊन डोक्यावर शेतीतली कामं करायला गेली होती. अरे लपतंय बारकं लपतंय, हे बघा. आणि बघा ही कुदली घेऊन जातात कुठे.
बघा, शेतात हा मग शेताची कामं करायला गेली होती आणि आताच मला भेटली. आता परत आता घरात जातात, आता आली की भेटतील. आणि मी पोचलोय आता. भावाने आपल्याला मस्तपैकी घरपोच केलंय. हो धन्यवाद, thank you.
Okay, येतो मी.
मंडळ आभारी आहे. या या, बाय बाय.
येतो मी.
येस ये. तर पोचलोय मी घरी. हे बघा, हे माझं घर आहे. पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतोय दिवसाचं एकदम मस्तपैकी. हे बघ सगळीच बसलेत, सगळे दिसत आहेत. मग हा काय आई, आईला दाखव नको. मग हे बघ आई, आणि इकडे मावशी, इकडे मामा. तर फायनली आपण आपल्या रूममध्ये आलोय, आपल्या घरी आलोय. मस्त वाटतंय. अंधार आहे, थांबा एक मिनिट, बॅग वगैरे काढूया, कपडे तर. गावी घरी आलो ना की सगळे कसं मागच्या दरवाजाने बाहेर आलोय. मस्त वाटतंय. हे बघा, हे बघा, हे बघा, हे आता शेतावर आली आहेत. हे बघा, आणि आमच्या मॅडम दळण दळत आहेत. शिकताय मॅडम नाही बघा, हे बघा काय बारका बारक्या शर्यतीला गेलो होता. हे बघा, ही बघा, ही बघा, ही बघा, ही बघा, ही बघा, बारक्या शर्यतीला गेलो. कुठे गेलो? मगाशी गेलो होतास तू? मग कसं कुठं किती किती शर्यत बघितल्यास?
बघितल्या.
हा बघितले. चला बघ. नाही मी आता आलो, टिपूला खाली बोलवला, त्याला बोललो चल मला घ्यायला ये. मी अगोदर सांगितलं त्याला, पण बघितलं खाली कोण नाही वर यायला, वाट बघितली. एकटा पण बोललो होता मी येतोय म्हणून, मला लेट झालं यायला. तर मंडळी फायनली मी माझ्या घरी पोचलोय. आणि हे बघा पावसाळ्यातला निसर्ग कसा आहे बघा, एकदम सुंदर. या साईडला बघा, या साईडला पूर्ण माळ आहे, हिरवागार चालू आहे. इकडे मग रस्ता देखील बघा हिरवागार झाला आहे. इकडे देखील घराच्या साईडला सगळं हिरवगार एकदम पावसाळ्यात. तर असा होता आजचा आपला प्रवास. तर मुक्ता मॅडम इकडे बघा, हे आमच्या मुक्ता मॅडम आहेत. तर मंडळी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलला हा खूप दिवसांनी व्हिडिओ येतोय आणि I think आता पुढे याच्या पुढे व्हिडिओ आपल्या चॅनलला येत राहतीलच. <clears throat> तुम्ही जितका सपोर्ट करा तितका सपोर्ट करा. तर आजचा व्हिडिओ एवढाच होता. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.